नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Khamang Katta by Shilpa मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी घराघरामध्ये खूप जोरदार चालू आहे. प्रत्येकाच्या घरी छानपैकी मेनू ठरलेत. गौरी जेवणापर्यंत अगदी रेलचेल आहे. आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीच अशी आहे. आपल्याकडे डावी बाजू, उजवी बाजू, पंचपक्वान्न, मसाले भात, वरण भात, दही भात शेवटी असे छान ताट सजलेलं असतं. पण नोकरदार गृहिणींना वेळ नसतो, इच्छा खूप असते, पण प्रत्येक पदार्थ आणि एवढे पदार्थ कधी करणार त्या? डाव्या बाजूचं तर कोशिंबीर, त्याच्यानंतर चटणी, पंचामृत, वेगळ्या वेगळ्या प्रकारची भजी, हे सगळं अगदी इन्स्टंट आणि त्या दिवशी करावं लागतं. पण जर असे पदार्थ तुम्हाला मिळाले की जे तुम्ही आदल्या दिवशी किंवा दोन दिवस आधी करून ठेवू शकता तर नक्की तुम्हाला ते आवडेल आणि तुम्ही ते पदार्थ करून सुद्धा बघाल. आज मी तुम्हाला असाच एक पदार्थ सांगणार आहे जो अगदी तीन ते चार दिवस फ्रीजमध्ये छान राहू शकतो आणि ज्या दिवशी तुम्हाला करायचा असेल त्या दिवशी तुम्ही ते रूम टेम्परेचरला आणून तळू शकता. बरोबर आहे, मी गोष्ट करते कोथिंबीर वडीची. आपल्याकडे अळूचे उंडे, त्याचप्रमाणे कोथिंबीर वडी, वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या वड्या या आपण जर आधी करून ठेवल्या तर नक्कीच आपल्या जेवणाची लज्जत आपण वाढवू शकतो आणि तयारी ही आधी केली असल्यामुळे त्या दिवशी घाई उडत नाही. Kothimbir Vadi ही वेगवेगळ्या प्रांतामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीने केली जाते. घरोघरी कोथिंबीर वडी करायची पद्धत वेगळी वेगळी असते. आज मी तुम्हाला जी कोथिंबीर वडी दाखवणार आहे ते अजिबात पित्तकारक होणार नाही, कारण ती दोन प्रकारच्या डाळींपासून डाळी भिजवून वाटून तयार केलेली आहे आणि त्याच्यामुळे ही कोथिंबीर वडी जास्त काळ शेल्फ लाईफ जे आहे ते जास्त टिकणार आहे आणि हे बाधणार सुद्धा नाही. डाळीमुळे पोषक तत्व सुद्धा त्याची चांगली राहतात. थोडक्यात आपल्या सगळ्या चौकटीत बसणारी आहे, कारण घरगुती साहित्यात होणारी आहे, कमी वेळेत होणारी आहे, आरोग्यदायी आहे आणि अगदी लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सगळ्यांना आवडणारी आणि खाता येणारी आहे. बघायची का मग? तुम्ही जर आपल्या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करत नसाल तर प्लीज करा, कारण अशा छान छान पारंपरिक आणि कमी वेळेत होणाऱ्या आणि माझ्या बाकी मैत्रिणींबरोबर ज्या नोकरी करतात त्यांना ह्या कमी वेळेत रेसिपी कशा करता येतील याच्याकडे माझा जास्त भर आहे. तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आज बघूया मिश्र डाळीची Kothimbir Vadi.
डाळी दोन घेतलेल्या आहेत, चणा डाळ आणि मुगाची डाळ, आणि कोथिंबीर घेतलेली आहेत. एकसारखं आहेत हे बाऊल. तुमच्याकडे जी काही वाटीचं प्रमाण असेल त्यांनी तुम्ही घ्या. अर्धा अर्धा वाटी दोन्ही डाळी घेतलेल्या आहेत, ज्या भिजून झालेल्या आहेत. एक सात ते आठ तास डाळी भिजायला पाहिजेत आणि तेवढंच भरून मी कोथिंबीर घेतलेली आहे. आलं घेतलेलं आहे, ओवा घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मीठ घेतलेलं आहे, तीळ घेतलेले आहेत आणि आपल्याला आपल्या मिसळवण्याचा सगळा डबा पण लागणार आहे. तांदूळाचं पीठ थोडंसं घेतलेलं आहे की ज्याच्यामुळे कुरकुरीतपणा येतो त्याला. आणि अशा प्रकारे लाल तिखट, हळद हे सगळे जे आपले नेहमीचे जिन्नस आहेत तर ते पण लागणार आहेत. आता आपण बघायचं पहिल्यांदा ह्या दोन्ही डाळी मात्र सात ते आठ तास तुम्ही चांगल्या भिजत घाला आणि मग त्याचं पाणी काढून निथळवून छानपैकी त्या घ्या. आता आपल्याला वाटून घ्यायच्या आहेत ह्या डाळी. चणा डाळ पहिल्यांदा वाटून घेते मी. पाणी शक्यतो खूप वापरू नका, अगदी कमी, एक ते दोन टेबलस्पून मी पाणी घालून त्यात वाटणार आहे. आणि फार असं वस्त्रगाळ करायची गरज नाही, थोडंसं दरदरीत. नंतर ही मुगाची डाळ वाटून घ्यायची, ज्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्यात आपल्याला, आलं घालायचं आहे आणि थोडी कोथिंबीर घालायची. आणि ह्या प्रकारे आपण ते सगळं मिक्स करून घेऊया. आणि थोडी कोथिंबीर मी चिरून पण घालणार आहे की ज्याच्यामुळे छान त्याला अजून फ्लेवर येईल आणि वाटल्यामुळे त्या कोथिंबीरीचा अर्क त्याच्यामध्ये उतरेल छानपैकी. आणि आता आपल्याला याच्यात बाकीचे जिन्नस घालायचे आहेत. आधी मीठ घालते, त्याच्यानंतर आपल्याला ओवा घ्यायचा आहे, हातावरती थोडासा तो असा चोळून घ्या. लाल तिखट घ्यायचं आहे, मिरच्या जरी घातल्या तरी लाल तिखटाने रंग आणि चव अजून छान येते. हळद घ्यायचे आणि हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे छानपैकी. तुम्ही बघत असाल तर तांदूळाचं पीठ घातलेलं आहे. आता थोडंसं बाइंडिंगला घालावं लागतं आणि थोडीशी माझ्या मी गुळाची पावडर घातलेली आहे की त्याच्यामुळे त्याची जी टेस्ट असते ती छान वाटते. आणि थोडे तीळ घातलेले आहेत, बाकीचे तीळ पण आपल्याला लागणार आहेत. हे छान हाताने मी मिक्स करून घेतलं आहे. आधण आणत ठेवलेलं होतं मी, हा माझ्याकडे मोठा थाळा आहे, त्याला तेल लावून घेतलं. आणि हे जे पीठ आहे ह्याच्यामध्ये साधारण एक शंभर वडी होते, दोन थाळे माझे हे लागणार आहेत. अर्ध मी आत्ता लावलेलं आहे आणि छान तापून म्हणजे थापून घ्यायचं आपण थाळ्यामध्ये. तुमच्याकडे अजून काही स्टीम्स असेल तर तुम्ही करू शकता. मी आपलं नॉर्मल माझ्याकडे जे नेहमी जास्त प्रमाणात करायचे असेल तर करते, कारण माझ्याकडे पण गणपतीला मला करायचे म्हणून मी ह्या प्रकारे ठेवलं आहे. त्याच्यावरती खल ठेवला होता, आणखीन त्याच्यावर थाळा ठेवून वर परात ठेवलेली आहे. एक साधारण दहा मिनटं आपल्याला ह्याला वाफ आणून घ्यायला लागते. आणि तुम्ही साधारण फोक किंवा सुरी अशी टोचून बघा आणि छानपैकी झालेली आहे. थोडं कोमट असतानाच वड्या पाडा की जेणेकरून वड्या पटकन पडतील आणि छान निघते. त्या चिकटत बिकटत अजिबात नाही, कुठल्याही प्रकारचं पान बिन खाली ठेवायची काहीच गरज नाही. तुम्ही बघू शकत असाल अतिशय पटकन निघतात. आणि ह्या साधारण माझ्या एका थाळ्यामध्ये पन्नास एक वडी होते, असे दोन थाळे मी लावलेले आहेत. आणि हे थोडी तळून पण दाखवते तुम्हाला की ती किती छान होते. कमी तेलामध्ये मी तळून दाखवते.
आणि अतिशय सुंदर होते. तळल्यावरती ते तेल पीत नाही अजिबात, तेही तुम्हाला आता दिसेल की अजिबात ते तेल पिणार नाही. आपल्या या रेसिपीज तुम्हाला आवडतात का? तुम्ही कमेंट करा आणि अशा आपल्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, की जेणेकरून आमचा उत्साह अजून वाढेल. छान पद्धतीने आम्ही तुम्हाला अजून वेगळ्या वेगळ्या नवीन नवीन रेसिपीज दाखवू. तुम्ही बघत असाल मी मुद्दामून फोकनी करते, कारण मी छोट्या तडक्यामध्ये तुम्हाला दाखवते हे तळून, कारण माझं माझं पण ते नैवेद्याचं आहे, त्याच्यामुळे मी आता त्या साईडला ठेवणार आहे आणि गणपतीच्या पहिल्या दिवशी मी त्या काढणार आहे. तर त्याच्यामुळे मी थोड्या तुम्हाला तळून दाखवते की कशा होतात. हे बघा, गोल्डन कलर त्याला छान आलेला आहे आणि ते तीळ आपण वरती जे लावतो थापताना त्याच्यामुळे ते अतिशय सुंदर दिसते. हे मी अगदी थोडेसे तळलेले आहेत आणि बाकीच्या मी पण ठेवून देणार आहे. वेगळे वेगळे पदार्थ करून आम्ही ठेवतो की जेणेकरून पाच ते सात दिवस छान राहतील. तुम्ही बघू शकत असाल खूप छान झाल्यात आणि मी तुम्हाला एक टेस्ट पण करून दाखवते.
डिलिशियस, एकदम खुसखुशीत झाले. तोंडात टाकल्या टाकल्या विरघळते. तुम्ही बघू शकत असाल आतपर्यंत छान तळले गेले आणि अगदी ज्येष्ठ नागरिकसुद्धा कवळी नसेल तरीसुद्धा खाऊ शकतील. मस्त, नक्की करून बघा.